मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
राजाचे कुर्ले तालुका खटाव ग्रामपंचायतशी कोणत्याही प्रकारचा संपर्क न साधता संबंधित ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखला आणि ग्रामसभा ठराव बोगसपणे सादर करून त्याच गावातील एका जमीन गटाचा बिगर शेती परवाना करणाऱ्या दोघांना वडूज पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी हिंदकेसरी पैलवान संतोष पांडुरंग वेताळ, राहणार सुरली, तालुका कराड, जिल्हा सातारा, तर आनंदा शंकर मोरे, राहणार शिवाजीनगर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. याबाबत राजाचे कुर्ले ग्रामपंचायतचे सरपंच आणि सदस्यांच्या तक्रारीवरून वडूज पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. वडूज पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार ग्रामपंचायत राजाचे कुर्ले येथे जुलै 2022 मध्ये गावातील गट नंबर 1471 मधील बिगर शेती परवाना आणि त्याला जोडलेली सर्व कागदपत्रे याबाबत तहसीलदार खटाव यांच्याकडे माहितीच्या अधिकाराखाली अर्ज करून सरपंच यांनी मागितली होती. त्यानंतर गट नंबर 1471ची बिगर शेतीची कागदपत्रे सुमारे 15 ते 20 दिवसानंतर प्राप्त झाली. सदर कागदपत्राची खात्री केली असता आनंदा शंकर मोरे, राहणार शिवाजीनगर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली आणि पैलवान संतोष पांडुरंग वेताळ, राहणार सुरली, तालुका कराड, जिल्हा सातारा यांनी केलेल्या अर्जात दिलेल्या कागदपत्रांपैकी ग्रामपंचायत राजाचे कुर्ले यांचे दिनांक 9 ऑक्टोबर 2020 रोजीचे जावक क्रमांक 127/2020 आणि 128/2020 या क्रमांकाचे ना हरकत दाखला याची पाहणी केली असता सदरचे दाखले हे बनावट आणि खोटं असल्याचं लक्षात आलं. तसेच सरपंच राजीव भोसले यांनी आणखी खात्री केली असता सदर दाखल्यावर दिनांक 26 जानेवारी 2020 रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पार पडलेल्या ग्रामसभेत गट नंबर 1471 मधील आनंदा शंकर मोरे यांनी दिलेल्या कागदपत्रात ग्रामसभेने सर्वानुमते दिलेला ना हरकत दाखला हा बनावट दाखला आहे. सदर दिवशी आनंदा शंकर मोरे यांच्या मालकीचा गट क्रमांक 1471 हा भूखंड नव्हता. तसेच आनंदा शंकर मोरे यांनी ग्रामपंचायत राजाचे कुर्लेमध्ये ना हरकतीसाठी कसलाही मागणी अर्ज केलेला नव्हता. त्यामुळे सदरचा ना हरकत दाखला आणि त्यामधील संपूर्ण मजकूर तसेच त्यावरील सही आणि शिक्के बनावट आणि खोटे असल्याचे दिसून आले. तर संतोष पांडुरंग वेताळ यांच्या नावाचे ना हरकत दाखल्यात सदरचा दाखला कोणत्या दिवशी दिला तसेच त्यावरील सूचक आणि अनुमोदक यांची नावे नसल्याचं समोर आले. सदर दाखल्यावरील सर्व मजकूर, सही आणि शिक्के खोटे आणि बनावट असून सदर दोन्ही दाखल्यांचा आरोपींनी स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी गैरवापर केलेला आहे. तरी दिनांक 9/10/2020 रोजी वडूज तालुका खटाव गावच्या हद्दीमध्ये तहसील कार्यालय वडूज येथे यातील आरोपी आनंद शंकर मोरे आणि संतोष पांडुरंग वेताळ यांनी केलेल्या अर्जामध्ये दिलेल्या कागदपत्रांपैकी ग्रामपंचायत राजाचे कुर्ले याचे दिनांक 9/10/2020 रोजीचे जावक क्रमांक 127/2020 आणि 128/2020 या क्रमांकाचे ना हरकत दाखला तसेच सदर दाखल्यावरील सर्व मजकूर, सही शिक्के खोटे आणि बनावट असून दोन्ही दाखल्यांचा संबंधितांनी स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी गैरवापर केलेला असल्याची तक्रार सरपंच राजे भोसले यांनी वडूज पोलिसांमध्ये दिली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करत आनंदा मोरे आणि पैलवान संतोष वेताळ या दोघांना ताब्यात घेतलं असून वडूज पोलिसांनी त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाने त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.